अमरावतीत अंबा महाकुंभ रास गरब्याचे भव्य उद्घाटन. माजी खासदार नवनीत राणा महिलांसोबत गरब्याच्या ठेक्यावर झुलल्या. कालपासून नवरात्री उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. नवरात्र उत्सवात राजकीय नेते मंडळीसुद्धा रमलेले दिसत आहेत. यात आता अमरावतीच्या माजी खासदार भाजप नेत्या नवनीत राणा यांना देखील उपस्थित महिलांसोबत गरबा व नृत्य खेळण्याचा मोह आवरता आला नाही. नवनीत राणा गरब्याचा आनंद घेताना दिसून आल्या. अगदी त्यांच्या चेहऱ्यावर गरबा खेळण्याचा आनंद दिसत होता. मोठ्या उत्साहात व जल्लोषात नवनीत राणा यांनी गरबा खेळण्याचा आनंद लुटला. अमरावती शहरात परंपरा ग्रुपच्या वतीने अंबा महाकुंभ रास गरब्याचे आयोजन करण्यात आले. या उद्घाटनाला नवनीत राणा यांनी उपस्थिती दर्शवली. या ठिकाणी नवनीत राणा यांनी पहिल्याच दिवशी हजेरी लावली. यावेळी राणा यांनी महिलांसोबत गरबा खेळला. दांडिया स्पेशल हिंदी आणि गुजराती गाण्यांच्या चालीवर नवनीत राणा यांनी ठेका धरला.
हे पाच नाळीना तोरण बंधान, पाच नाळीना तोरण बंधान, हे घोड्या रे रोय उभा रथ घोड्या रे.